श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या 40व्या वर्धापन दिनानिमित्त हा यंदाचा संगीत महोत्सव आज आपण या नुमोई शाळेच्या प्रांगणामध्ये आयोजित केलेला आहे. पुणेकरांची दाद ही कलाकाराला ही अतिशय महत्त्वाची असते आणि महेश काळे हे आत्ता ज्या पद्धतीने त्यांनी शास्त्रीय गायन आणि नवीन युवकांना आकर्षित करण्यासाठी त्याचं फ्युजन केलेलं आहे, त्यामुळे ते कमालीचे लोकप्रिय आहेत. आपण या कार्यक्रमाचा जरूर आस्वाद घ्यावा.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचा हा मंदिराचा 40वा वर्धापन दिन आहे आणि गेली 40 वर्ष आम्ही जो संगीत महोत्सव आपण या ठिकाणी आयोजित करत आहोत त्याला आपण अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मागील 40 वर्ष दिला. त्याचबरोबर गेली 40 वर्ष गणपती बाप्पाचं मंदिर ज्या ठिकाणी आहे, पहिल्यांदा आधी छोट्या स्वरूपात होतं, आज त्याच्यातला थोडंसं मोठं स्वरूप झालं आणि आज लाखो गणेश भक्त त्या ठिकाणी बाप्पाच्या आशीर्वादाचा सुद्धा लाभ घेतात. या पुढील काळात सुद्धा दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या माध्यमातून हे मानवसेवेचं महामंदिर करण्याचं जे आमचं स्वप्न आहे ते स्वप्न साकारण्याकरता आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद ट्रस्टच्या पाठीशी कायम असावेत.
दिल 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 तनु दिल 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 तनु दिल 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 तनु दिल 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 तनु दिल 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 तनु. व्हायचे जोड व्हायचे. हे गणराज महाराज, हे गणराज महाराज, सूर निनादस हो गणपती रंगी रंगले, आत्म रंगी रंगले.
मन राम रंगी रंगले. कानडा राजा पंढरीचा, कानडा कानडा विठ्ठल विठ्ठल खरा तो एकची धर्म जगी जे हीन अति पतित, जगी जे हीन अति पतित, जगी जे दीन बल दलित, तया जाऊन उठवा.